हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. पिलांचं दूध पिऊन झालं सकाळीच आणि चालू आहे घरादारातली पसारा आवरणं. अरे बापा रे, आज तर सकाळी गेटच्या बाहेर शेकोटी पेटवली आहे ना आणि येऊन बसली सगळी गावातली मंडळी शेकोटीजवळ. शेण पाणी तसंच आहे अजून काढायचं. चला लागा स्वयंपाकाले. सकाळी सकाळी म्हणजे पावणे नऊ वाजले आता आणि वातावरण असं ढगाळ आहे, म्हणजे पाण्याचं वातावरण बनलं मस्त. थंडी आहे आणि पाणी येते असं वाटू राहिलं. <coughs> पाणी पाऊस याच्या पहिले मी करून घेतो स्वयंपाक आता. आता पाणी येऊन काय करते काय माहीत, कारण की बाहेर आहे आपली चूल आणि चूल इजल्यावर मग काही स्वयंपाकाचं खरं नाही आपल्या. आणि मला टाका लागतात जाड्या पोळ्या. जाड्या पोळ्या चुलीत शेकल्याशिवाय मज्जा नाही जाड्या पोळ्याची. नवीन नवीन होती चायनी तर मस्त पीठ पडत जाय. आता काय झालं काय माहिती लेबी, तरी काही एवढे जास्त दिवस नाही झाले. बाहेरचे सगळे कामं उरकले, दूध बीत काढून पिलं पाजून मस्त आराम करू राहिले. पावणे नऊ म्हटल्यावरच लवकरच टाईम होते बकऱ्या सुट्याचा. आणि असं ढगाळ वातावरण असलं की टायमाचं पत्ता नाही चालत, समजत नाही किती वाजले, दिवसही दिसत नाही. पावणे नऊ वाजले असं, पावणे नऊ वाजले तरी असं वाटू राहिलं की आता सकाळ झाली काय बाई. चला मग घेतो एवढा स्वयंपाक करून आता. आणि आज बनवायची आहे मस्त मटणाची भाजी, त्याला वाटून आणा आणा लागणार आहे सांबार, ते बी वाटण पाट्यावरचं. काल तर तुम्ही पाहिलंच एवढं मोठं मटण एका सांजेल तर काही खलास होणार नाही. तर मग हा एवढं उरेल हे करून घेतो आता मी. पण त्याच्यासाठी लागणार आहे सांबार. सांबार तर काही वाटला नाही अजून मी. पहिले स्वयंपाक आणि मग सांबार.
कडक बोला लागत.
आज तर स्वयंपाकाचं काही खरं नाही. सगळे जण बसले चुलीजवळ आणि टाकला सगळा इस्तो इजून, कारण दिवस निघायचंच नाव नाही घेऊ राहिला. आता हे पोळ्या शकतो बाबा चुली गॅसवरच, गॅसवर यायचं काय होते काय माहीत. आता शेका तर लागतीनच, कशा खावा तर लागते ना. मला माहीत असते येईन चूल इजवली तर म्या लाटून पोळ्या टाकल्या असत्या.
आणि त्यानं तर काही कार्यक्रम करून टाकला. आता गॅसवरच शकतो हे जाळ्या पोळ्या. आज गॅसवरच्या कशा लागतात काय माहिती, चुलीवरच्या लय भारी लागतात. आज गॅसवरच शेकल्या पोळ्या. एक पोळी फुगली झाली तर खरी लई मस्त, पण ही जराशी थंडी झाली होती तर हे येतं काही फुगली नाही. आता कच्ची आहे का का आहे, आता हे असंच खा लागेल आजच्या दिवस. आणि भाजी करायसाठी वाटून आणणार लागला लागणार आहे संभार. तर आता पाहतो मीठ संभाराचा काय आहे, तर हिरव्या मिरचीचा ठेचा तर आहेच जरासा, पण एवढ्या तिखट होणार नाही. मिरची भाजा लागणार आहे. कालची पोळी आहे अर्धी उरेल आणि आजही दोन पोळ्या टाकल्या, काही हरकत नाही. आज जरा लय लवकर स्वयंपाक करू राहिली, भूक लागल्यावर आहे ते स्वयंपाकाचं. आता करतो मसाला मस्त हिरव्या मिरच्याचा, जरासं शिल्लकच वाटून घेतो आज, कारण की मग उद्याच्या लई उरला पाहिजे मसाला. काही असो भाजी, पण मसाला आजच करून घेतो मी. भला घोर होते रस्स्याची भाजी करतो म्हणलं की हे आणलं वाटण वाटून. वाटण वाटायला तुम्हाला नाही वाटत, तर ती सगळं पाणीच पाणी असते आणि स्टँड बी खराब होते मग पाण्यानं, म्हणून त्यासाठी नेट नाही लागे. घेणं ना देणं आणि पत्र पाहता निघून येणं असं काम होईन मग माया. आणि विशेष म्हणजे व्हिडिओ शूट करायला बी कोणी नाही माझ्याजवळ, तर मग त्यासाठी मला स्टँडची लय जरुरी आहे, नाही तर एक झलक दाखवायला काही नाही. फक्त आता भाजी केलं की उरकला कार्यक्रम. कायचा कार्यक्रम उरकला, चहा राहिला अजून प्यायचा चहा. चहा तर आहेच आपला, पण स्वयंपाक करायच्या पहिले असते, स्वयंपाक झाल्यावर असते सगळं चहा पाणी. आणि चहा पाहण्याच्या पहिलेच भरोशावर बसलं की मग काही खरं नाही. सगळे भांडे गुंतून बसले, आता हा एकच गंज आहे म्हणून त्यातच गरम केलं आणि याच्यातच करून घेतो आता भाजी.
तेल टाकायचं पहिले तर गोयाच टाकून दिला बिचारीनं पहिले. जास्त काही तेल टाकलं नाही. हा मटणाचा रस्साच मस्त होऊ देतो मसाला, कारण मटणात तरी असते जास्त आणि तेलही टाकल्यावर मग तेलही तरी होते, खाऊ नाही वाटत. त्यासाठी मटणाच्या सांबाराच्या गोळ्यातच करायची भाजी मटणात. आणि याच्यात टाकायचा मसाला महाराजा गरम मस्त झाला मसाला. आता याच्यात द्यायचं मटण टाकून धड धड, आणि वरून आपल्याला पाहिजे तेवढा टाकायचा रस्सा. आणि याच्यावर ठेवायचं मस्त झाकण. आणि आवरतो आता पसारा. चायनीचं काम आहे आपल्याला. काळी चहापत्ती टाकल्यावर समजते की चालू आहे आता चहा. जी तर शिजूच राहिली, आता इकडून शिजणार आहे चहा. चहा टाकायचं थोडंसं पाणी, मेरा दूधच नाही शिजत आहे. चला मग मी घेतो आता चहा. चहा शि चहा शिजायला ठेवला मस्त. आणि हा एवढा पसारा पसारा नेऊन ठेवतो बाहेर. आणि बाकीचे कामं तर मग चालतातच आता दिवसभर. म्हणून अशी रोलिंग लावली म्या कामाची, पहिले स्वयंपाक आणि मग बाहेरचे कामं.